सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात काल सायंकाळी पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. मात्र तिकडे त्र्यंबकेश्वर परिसरात आज पहाटे जोरदार मुसळधार पाऊस कोसळलेला आहे. तब्बल तासभर मुसळधार पाऊस कोसळल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी साचलेलं होतं. त्र्यंबक शहरातील अनेक रस्ते हे पाण्याखाली गेलेले होते. तर त्र्यंबकमधील घाटमाथ्यावर देखील पावसानं दमदार हजेरी लावल्यानं गोदावरीच्या पाणी पातळीत पुन्हा एकदा काहीशी वाढ झालेली आहे. दरम्यान तासाभरानंतर पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यानं त्र्यंबक शहरातील जनजीवन हे पूर्वस्थितीवर आलेलं आहे. दरम्यान आज पहाटे त्र्यंबक शहरात पावसानं दमदार हजेरी लावल्यानं सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. रस्त्यांना अक्षरशः ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.